अकोट पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या सावरा येथील रहिवाशी मंगला अनिल धांडे यांना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये पंतप्रधान आवास योजनेचे घरकुल मंजूर झाले आहे. त्यांना पंधरा हजार रुपये पहिला आणि सत्तर हजार रुपये दुसरा असे दोन हप्ते बांधकामासाठी शासनाकडून देण्यात आले आहेत. घरकुल बांधकामासाठी त्यांना उर्वरित रक्कम मिळाली नसल्याने त्यांचे घरकुल बांधकाम अद्यापही अपूर्णच आहे. मात्र घरकुल बांधकाम अर्धवट असताना अकोट पंचायत समितीतील संबंधित अधिकाऱ्याने कागदोपत्री घरकुल बांधकाम पूर्ण झाल्याची नोंद केल्याने पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्यामुळे संबंधित घरकुल लाभार्थी मंगला अनिल धांडे यांनी अकोट पंचायत समितीच्या या बोगस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गटविकास अधिकाऱ्यांना आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. पंचायत समितीने अपूर्ण बांधकाम पूर्ण दाखवून घरकुल लाभार्थ्यांची फसवणूक केल्याची तक्रार श्रीमती धांडे यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव सौ मंगला अनिल धांडे, राहणार सावरा. मला पंतप्रधान पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळाला, पण तो पूर्ण न करता मला दोनच मध्ये कंप्लीट दाखवण्यात आले. कंप्लीट म्हटलं तर दोन नरेगाचे आणि दोन घरकुलाचे चेक याच्यातच मला ऑनलाईन कंप्लीट दाखवले. तर मला माहिती झाल्यास मी त्वरित पंचायत समिती येथे व्हिडिओ लेटर पाठवले. त्या लेटरमध्ये मी विनंती केली की मला अम, पूर्ण लाभ मिळाला नसून मला दोनच मध्ये दोन चेकमध्येच मला कंप्लीट दाखवले. त्यामध्ये दोन नरेगाचे आहेत आणि दोन घरकुलाचे आहेत. एवढ्यातच मला कंप्लीट का दाखवले, याबद्दल मी त्यांना विनंती केली आहे. मला जर माझे न, राहिलेले पूर्ण टप्पे पूर्ण जर मिळाले नाहीत तर मी वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करेल व पुढील कारवाईस तुम्ही त्याचं उत्तर द्या, सक्षम राहा.